तर मराठी नववर्षाचा उत्साह आज सर्वत्र पाहायला मिळतोय. शिर्डी साईबाबा समाधी मंदिराच्या सुवर्ण कळसावर देखील परंपरेनं श्रद्धा, सबुरी आणि समतेची गुढी उभारण्यात आली आहे. साई संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते साई मंदिरावर गुढी आणि पंचांगांची विधिवत पूजा करत श्रद्धेची गुढी उभारण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
या जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या शिर्डीच्या साईबाबांच्या समाधी मंदिराच्या सुवर्ण कळसावरती एकात्मता आणि समतेची आणि श्रद्धा आणि सबुरीची गुढी उभारण्यात आली आहे. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि सपत्नीक यांनी या ठिकाणी गुढी जी आहे ती उभारलेली आहे. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी साईबाबांच्या समाधी क मंदिराच्या कळसावरती विधिवत पूजा होते आणि सूर्योदया पद्धतीनं सूर्योदय झाल्यानंतर या ठिकाणी जी आहे ती गुढी उभारली जाते. परंपरेनं ही गुढी जी आहे साईबाबांच्या समाधी मंदिरावरती उभारण्यात आली आहे. वर्षभर जर बघितलं तर जे पर हिंदू परंपरेनं जे सण उत्सव साजरे होतात ते सर्व साईबाबांच्या समाधी मंदिरात या ठिकाणी साजरे केले जातात. आज देखील हिंदू नववर्ष असल्यानं साईबाबांच्या समाधी मंदिरामध्ये हिंदू पंचांगाचं पूजन झाल्यानंतर या ठिकाणी साईबाबा समाधी मंदिराला आकर्षक फुलांनी असं सजवलेलं आहे. साईबाबांच्या साईबाबांना देखील सुवर्ण आभूषणाबरोबरच शा सरकरेची गाठी आणि कडं जे आहे ते घालण्यात आलेलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर साईबाबांच्या समाधी मंदिरामध्ये, साईबाबांच्या शिर्डीमध्ये हिंदू नववर्षानिमित्तानं मोठी गर्दी पाहायला मिळते. भाविक देखील नवीन वर्षानिमित्तानं साईबाबांच्या मंदिरात येऊन दर्शन घेताना आणि बाबांच्या या आज जी गुढी उभारण्यात आली या गुढीचं देखील दर्शन घेत नवीन वर्षाच्या निमित्तानं सुख समृद्धी मिळो अशीच कामना करताना दिसून येत आहे. समाधी मंदिराला देखील आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली आहे आणि त्याचबरोबरीनं साईबाबांचं गुरुस्थान असेल, द्वारकामाई असेल, अशा ठिकाणी देखील भाविक नतमस्तक होताना दिसून येत आहे. Sunil Dawange, N D T V Marathi, Shirdi, Ahilyanagar.